हे मेरुपृष्ठ श्रीयंत्र आहे अष्टधातूमधलं आणि हे लक्ष्मीला अतिशय प्रिय असं यंत्र आहे आणि या यंत्रामुळे एक सकारात्मक ऊर्जा तयार होते. या यंत्राबरोबर एक ह्या यंत्राचे 7 थर असतात. हे सातही थर आपल्याला एक उत्तम आरोग्य, उत्तम मनशांती, वास्तुदोषाचं निवारण, आपल्या पूजेच्या ठिकाणी, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी लक्ष्मीचं आगमन आणि व्यवसाय जिथं चालतात तिथे त्या याच्यावरती आपण जर काउंटरवर ठेवलं किंवा आपल्या घरामध्ये देवपूजेमध्ये जर ते ठेवलं आणि त्याची जर याच्या पूजा केली तर अतिशय त्याचे सकारात्मक परिणाम भोगायला मिळालेले आणि याचा साक्षात अनुभव आलेले चांगले लोकांना. बऱ्याचशा लोकांकडे हे प्राणप्रतिष्ठित यंत्र, फक्त याचे हे प्राणप्रतिष्ठित केलेलं पाहिजे, म्हणजे होम हवन पूजा अभिषेक याच्याने ते प्रतिष्ठित केलं पाहिजे, प्राणप्रतिष्ठा त्याची केली पाहिजे. आणि असं श्रीयंत्र आपण जर आपल्या वास्तूमध्ये ठेवलं तर अतिशय त्याचे चांगले परिणाम मिळतात. लक्ष्मीची कृपा होते. व्यवसाय चालत नसतील तर व्यवसाय चालायला सुरुवात होते. फक्त आपले प्रयत्न तर करणं गरजेचंच आहे. प्रयत्नांना पर्याय नाहीये, कष्टाला पर्याय नाही, कष्ट तर करावेच लागतील, पण त्या कष्टाला यश मिळण्यासाठी आणि आलेला पैसा टिकण्यासाठी हे मेरुपृष्ठ श्रीयंत्र अनुष्ठानाने आणि अभिषेकाने सिद्ध केलेले. काल अष्टमी होती, काल अष्टमीच्या दिवशी सिद्ध झालेले यंत्र आहे. तर या यंत्राबरोबर 2 हत्ती ठेवले, कारण हत्ती हे गज हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे हत्तीशिवाय यंत्र कधी ठेवू नये. आणि हे सर्व प्राणप्रतिष्ठित केलेले यंत्र, त्याच्यावर लक्ष्मी कवडी आहे, हे असे यंत्र जर आपण याच्यात ठेवलं तर अतिशय ते चांगले परिणाम मिळतात. असा अनेकांना आलेला अनुभव आहे. आपल्याला ज्या कोणाला पाहिजे असतील हे यंत्र तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा आणि त्यांनी पोस्टाने पाठवण्याची व्यवस्था केली किंवा कोरिअरनुसार पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या यंत्राची विधिवत पूजा कशी करावी रोज आपल्याकडे आल्यानंतर हे तुम्हाला नंतर कळवण्यात येईल त्याच्याबरोबर. नमस्कार, मी डॉक्टर शरद आहेर, वास्तुशास्त्र विशारद, ज्योतिषशास्त्र विशारद, रत्नशास्त्र विशारद, अध्यात्म मार्गदर्शक, aura scanner expert, dowsing expert. धन्यवाद.